नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. कलर्स मराठी बिग बॉस 5वा सीझन सुरू आहे आणि 5व्या सीझन मधून वैभव चव्हाण बाहेर पडलेला आहे. मला वाटतं की जेव्हा तुझी बाहेर पडला असतो तेव्हा एक रिॲक्शन होती की तुला कुठेतरी आतल्यात माहिती होतं की आपली वेळ आलेली आहे. सो हे किती दिवसांपासून तुझ्या बाबतीत होत होतं आतमध्ये?
असं बघायला गेलं तर बट ऑब्वियस आहे की लोक जज करतील आपल्याला आणि ते तोच शो आहे, रियालिटी शो आहे, लोकच ठरवतात की कोण आतमध्ये थांबणार कोण बाहेर जाणार. आणि <clears throat> गोष्टी माझ्या बाजून नव्हत्या, कारण की ते मी बदलल्या नाहीत किंवा मी ॲक्सेप्ट केल्या नाहीत किंवा मला ते जमलं नाही. त्याच्यामुळे थोडंफार मला माहीत होतं की काय घडणार आहे, मी जर नॉमिनेट झालो तर काय होणार आहे. हे ज्या दिवशी मी नॉमिनेट झालो त्या दिवशीच लक्षात आलं माझ्या. पण <clears throat> असं नाही म्हणणार की मला धक्का बसला, शॉक बसला, कारण की जर माहिती आहे आपल्याला की हा वेळ बरोबर नाही आहे आपल्यासोबत किंवा आपण जे करतोय ते योग्य नाही आहे, तर लोकांचं डिसिजन ॲक्सेप्ट करणं पण गरजेचं आहे.
निश्चितच. तू जेव्हा जेव्हा नॉमिनेट झालाय ना, सुरुवातीला तू नॉमिनेट होत नव्हता I think, नंतर तू जेव्हा जेव्हा नॉमिनेट झालाय तेव्हा तेव्हा तुझ्यामध्ये ती भीती दिसत होती कॅमेरावरती. तर काय म्हणजे इतकी अशी भीती का होती?
<clears throat> भीती म्हणण्यापेक्षा एक थोडंसं दडपण होतं की ज्या पद्धतीने सेकंड टास्क झाला होता आणि त्याच्यात मी काही टॅग्स मिळाले मला, तर ते ऑब्व्हियसली चुकीचे, म्हणजे चुकीचं मी वागलो म्हणून भेटले ते. असं काही नाही की गोष्टी मी बरोबर आहे आणि तुम्ही सगळे चुकीचे आहे, असं नव्हतं ते. सो <clears throat> तर ते लागल्यामुळे मला असं थोडंसं होत होतं की यार लोकं काय विचार करत असतील बाहेर, कारण की शेवटी लोकं ठरवणार आहेत ना काय करायचं आणि काय नाही. आणि ते ऑब्व्हियसली कोणाला भीती नसते. जे म्हणतात ना मला भीती नाही आहे वगैरे, साफ खोटं आहे, भीती असते, कारण की लोकं काय जज करतात बाहेर आपल्याला आतमध्ये माहीत नसतं.
कल्पना.
आणि तशा पद्धतीने घडलं त्या गोष्टी. चेंज करायचा प्रयत्न करत होतो मी, पण कुठेतरी कमी पडत होतो मी, एवढं तर मला नक्कीच जाणवत होतं.
पण जेव्हा तू सुरुवातीला आलास आणि तू बाहेर भरपूर तयारी केलेली आम्ही बघितली, म्हणजे PR मध्ये असेल किंवा सोशल मीडियावरती असेल, ती तयारी होती तुझी. सो गेमसाठीचा तुझा काही गेम प्लॅन तू घेऊन आतमध्ये आला नव्हतास का?
नाही नाही, तेच जरा मला असं वाटतं की गेम गणला माझा, की कुठल्या प्रकारचे गेम प्लॅन घेऊन आलो नव्हतो मी.
<laughs>
<clears throat> जसं सिच्युएशन असेल तसं वागूया असं ठरवलं होतं आणि ते बहुतेक मला सिच्युएशन खरी कुठली आणि खोटी कुठली ती कळाली नाही, त्याच्यामुळे गोष्टी नाही बदलता आल्या मला.
बरोबर.
आणि जर ठरवलं असतं तर मे बी मला वाटते गोष्टी चेंज करू शकलो असतो मी.
बरोबर. पण ना पहिल्यांदा असं झालंय बिग बॉस मध्ये की अगदी दुसऱ्या आठवड्यातच 2 ग्रुप पडलेत, असं आतापर्यंत कधी झालेलं नव्हतं. सो हे तर एक आहेच. आणि तुझ्या बाबतीत विशेष करून मी पण जे काय ऐकलेलं, आता मगाशीच मी तुला सांगितलं माझा आजोळ बारामतीचा आहे, त्याच्यामुळे मला माहिती आहे तुझा स्वभाव किंवा मी काही लोकांकडे विचारपूस केलेली आहे, आमचं काम आहे ते तेव्हा.
हां हां हां
सो ते वेगळं आमच्या कानावर आलेलं आहे. आणि एक बेसिकली असतं ना, लोह चुंबक, निगेटिव्ह निगेटिव्ह जोडलं जात नाही, पॉझिटिव्ह निगेटिव्ह मत चिपकलं जातं. मग अरबाज आणि तू इतके स्ट्रॉंग दोन इंडिव्हिज्युअल पर्सनॅलिटी असताना सुद्धा तुला का वाटले आपण त्याच्यासोबत खेळावं?
नाही, असं ठरवलं असं काहीच नव्हतं. जसं सिच्युएशन आली तसं चालावं म्हटलं. कारण की ज्यावेळेस फर्स्ट टास्क झाला, ते काठी उचलायला टास्क झाला होता, ढोल वाजवत होता काठी उचलून, त्यावेळेस पण टीम नव्हती आमची. असं काही टीम झाली असं काही नव्हतं. फक्त एवढंच लक्षात होतं की भाई नॉमिनेशन टास्क आहे, आपल्याला नॉमिनेट व्हायचं नाही आहे. तर त्यानुसार तो एक ग्रुप क्रिएट झाला आमचा की बाबा तू मला वाचव, मी तुला वाचवतो. कारण की अरबाजच्या वेळेस मी त्याला वाचवलं होतं आणि त्याच्या वेळेस म्हणजे माझ्या वेळेस त्यांनी मला वाचवलं होतं. सो हे फक्त एक अलायन्स होता, असं काही ग्रुप केला किंवा मी तुझ्यासाठी काही पण करेन असलं काही नव्हतं ते. पण <clears throat> त्यानंतर मग सेकंड टास्कमध्ये जान्हवी एक ग्रुपमध्ये होती, अरबाज होता, निक्की होती. पण मेनली मला असं वाटत होतं की तिथे मी जरा, मला असं वाटतं मी जरा नाही भरपूर चुकलो की मी ज्या ग्रुपमध्ये होतो त्या ग्रुपसाठी खेळायला पाहिजे होतं मी.
एक्झॅक्टली.
पण तिथे मला ट्रस्ट इश्यू होते पहिल्यापासूनच, कारण की त्यांनी ऑलरेडी काही मतं बनवले होते माझ्याबद्दल. आणि मी ज्यावेळेस खूप दिवस गेल्यानंतर डीपी दादांसोबत माझी चांगली फ्रेंडशिप झाली, तर डीपी दादांना विचारलं मी की नक्की काय आहे, तर ते म्हटले की अरे तुला आम्ही सांगू शकलो नाही त्यावेळेस. म्हणलं उलट मी त्याच्या बाबतीत उलट माझा राग व्यक्त झाला जास्त. ज्यावेळेस सत्याचा पंचनामा एक टास्क होता त्यावेळेस मी सगळ्यांवर भडकलो की तुम्हाला मी वीक कशामुळे वाटतो वगैरे वगैरे.
बरोबर.
तर ते ॲक्च्युली रागाचं कारण कोणी एक पर्सन नव्हतं. तर रागाचं कारण हे होतं की बाबा तुम्ही मला त्यावेळेसच सांगितलं असतं किंवा त्यावेळेसच तुम्हाला जाणवत होतं की अशा अशा गोष्टी आहेत. कारण मी पण पहिल्यांदाच खेळतोय, असं नाही की मला सगळा गेम माहिती आहे हे ते, तुम्ही मला गाईड पण करू शकला असता. तर त्याबद्दल एक आपुलकीचा राग होता, तो तो वेगळ्या पद्धतीने निघाला माझा.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे तो मग ते सगळं गणितच बदललं की ना त्यांना माझ्यावर ट्रस्ट होता ना मला कोणावरती ट्रस्ट होता. मग ते सगळ्या गोष्टी एका साईडनेच चालू होत्या, तसंच चालल्या गेल्या.
बरोबर. माझं एक निरीक्षण आहे, म्हणजे मी आतापर्यंत जे काय बिग बॉस सीझन हिंदी पण असेल, मराठीत विशेष विकास आणि विशाल ही एक मैत्रीची जोडी होती.
हम्म, हम्म.
एक स्ट्रॉंग होता, एक थोडासा हेल्थ वाईज मी म्हणतोय, किंवा त्याच्यानंतर जय असेल आणि तो काय त्याचं नाव तो शिंदे, उत्कर्ष शिंदे, ही मैत्रीची मिसाल तिकडे तयार झाली होती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. उत्कर्ष. हम्म, हम्म.
मग तुमच्या बाबतीत असं उलट काय झालं की तुला अरबाजचा काय मग आपलं अरबाज 2 म्हणायला लागले, ही मिसाल का नाही तयार होऊ शकली, की कुठेतरी ब्रेक केली जात होती?
नाही, कारण की जर ही मिसाल कधी झाली असती तर दोन्हीकडनं एकत्र एफर्ट झाले असते तर.
ओके.
जे की भाऊंनी पण मला बराच वेळ ताकीद दिली की बाबा तूच एकटा एफर्ट्स टाकतोय, तूच सगळी प्रायोरिटी देतोयस, पण तो देत नाही. आणि ज्या गोष्टी मला तिथं पण जाणवलं, मी त्याला पण बोलून दाखवलं की बाबा तुझ्यासाठी फक्त तीच आहे ना, तर तू तिच्यासोबत खेळ, काय खेळायचं ते. तू आणि मी चांगलं बोलतोय तर जिथपर्यंत चांगलं बोलतोय तिथपर्यंत चांगलं बोलतोय म्हटलं. तुझं आणि माझं काही खटकलं किंवा तुझं आणि माझं काही वादावाद झाली किंवा तुझं आणि माझ्या गोष्टी टास्कमध्ये नाही पटल्या एकमेकांना, तर ते म्हटलं त्या लेवललाच जाईल ज्या लेवलला एक्सपेक्टेड आहे म्हटलं.
तर ते ठरलं पण होतं तसं की बाबा जर नाही पटत तर नाही पटत आहे, पण ते गोष्टी नाही बदलल्या. तो कधी
म्हणजे इमोशनल बॉन्ड नव्हताच का तुमच्या दोघांमध्ये?
इमोशनल नाही म्हणू शकत आपण, जास्त इमोशनल बॉन्ड नव्हता, पण नक्कीच काही गोष्टी सिमिलर होत्या, म्हणून मे बी ते टॅग्स जोडण्यात आले की बाबा नाव वगैरे तसं देण्यात आले.
हम्म. हम्म.
पण एकत्र गोष्टी सेम होत्या याचा अर्थ असा नाही गेममध्ये सेम होत्या. गेममध्ये आम्ही दोघांचे स्वभाव वेगळे होते. तो खूप जास्त ॲग्रेसिव्ह, मी खूप जास्त ॲग्रेसिव्ह नव्हतो, जे की सगळ्यांना माहिती आहे, पण तरी पण ते नाव जोडलं गेलं.
बरोबर.
परत त्याचे जे रिझन्स होते ते वेगळे होते, माझे रिझन्स वेगळे होते. त्याचं बॉन्डिंग निकीसोबत होतं, माझं बॉन्डिंग नव्हतं त्यासोबत. सो खूप सारे डिफरन्सेस आहेत, असं काही नाही. फक्त मी स्वतःहून वैयक्तिक एक दोन वाक्यामध्ये बोललो की सेम आहे बाबा काही गोष्टी, तर त्याच्यामुळे ते हॅमर झाला असेल, हाईप झाला असेल, त्याच्यामुळे बहुतेक मी
हम्म. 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 निश्चितच. पण ना म्हणजे जे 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 काही शब्द तुझ्यावरती लादले गेलेत किंवा तुझ्याविषयीचे टॅक्स जे आता तू म्हणतोय, ते गद्दार असेल किंवा अरबाज 2 असेल वगैरे वगैरे, इव्हन अरबाजच्या बाबतीत सुद्धा तो पायपुसणी वगैरे असेही अनेक लोकांच्या बाबतीत असे एक एक शब्द त्यांना टॅग म्हणून वापरले गेलेत बिग बॉस, अर्थात रितेश देशमुख यांच्याकडून.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
सो अशा पद्धतीचे टॅग लागणं, एक तर ते पुसायचं म्हटलं तर आयुष्य जातं अनेकांचं.
हो हो हो.
सो अशा पद्धतीचं टॅग टेलिव्हिजनवरती लागणं, जिथे अख्खं जग मराठी प्रेक्षक आपल्याकडे बघतो, 13 करोड प्रेक्षक, सो हे किती एखाद्या ऍक्टरसाठी वाईट आहे आणि किती खंत वाटते तुला या गोष्टीची?
खूप खूप जास्त खंत वाटते, खूप जास्त वाईट आहे ही गोष्ट की एखाद्याला एखादा टॅग भेटणं, चांगला का असेना किंवा वाईट का असेना, कारण की टॅग हा टॅग असतो.
हम्म.
जर चांगल्या व्यक्तीसोबत जरी कम्पेअर केलं तरी स्वतःची पर्सनॅलिटी कुठेतरी गमावल्यासारखं वाटतं, वाईट व्यक्तीसोबत जरी जोडलं गेलं तरी हे वाटतं. मला तेच होतं की बाबा अरबाजसोबत नाव जोडले गेले किंवा अरबाज 2 म्हणलं गेले, त्याची मला त्यावेळेस खंत होती. मी भाऊच्या धक्क्यावर पण बोललो, मला हे नको आहे म्हटलं बिलकुल पण.
हम्म. हम्म.
किंवा गद्दार ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्या असं नव्हतं की मी कोणाला तरी माझ्या व्यक्तीला धोका दिला असं नव्हतं ते. मी जर तुझी आणि माझी मैत्री आणि मी तुला धोका दिला तर तू गद्दार म्हणणं ठीक आहे.
हम्म. हम्म.
माझं हे म्हणणं होतं की मला त्या टीमवरती विश्वास नव्हता आणि त्यांनी पण मला कन्व्हिन्स केलं नव्हतं की तू आमच्याकडनं खेळाल तर आम्ही तुला कॅप्टन करेल किंवा तू ग्रुपमध्ये इन होशील किंवा
नाही का म्हणतोय ना, कारण ह्याला धार्मिक वळण पण लागलं बाहेर.
बर कसलं धार्मिक वळण
तेव्हा मग गद्दार, पुन्हा अरबाजने छत्रपती शिवाजी महाराजांचं ते घोषणा करणं, अशा बऱ्याच गोष्टी.
हे कधी घडलं?
तू बाहेरच्या कमेंट्स तसे आहेत, तू पाहिलं नाहीस अजून, म्हणूनच मी, कारण <laughs>
नाही, मोबाईल नाही माझ्याकडे आणि मला माहित नाही की काय घडतंय. तसं असेल तर मग हे अवघड आहे. मग तसं असेल तर खरंच खूप अवघड आहे, कारण की मी स्वतः संभाजी महाराजांचे एक पात्र प्रयोग करतो
एक्झॅक्टली. मी पाहिलेत.
आणि त्या बाबतीत मी तिथे उल्लेख नाही केला, कारण की बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की असं नको व्हायला की माझ्या चुकीमुळे त्यांना कुठेतरी लांछन लागेल.
हम्म.
त्याच्यामुळे ह्या गोष्टी पण मी स्वतःहून उल्लेख केला नाही त्यांचा, कारण की माझ्या काही गोष्टी चुकल्या तर ते त्यांच्यावरती येईल.
बरोबर.
त्याच्यामुळे मी पण कधी त्यांचं नाव घेतलं नाही मुद्दामून.
हम्म. हम्म.
पण मला माहिती आहे माझ्या बाबतीत मला किती रिस्पेक्ट आहे आणि जर तसं असेल तर मग भाई अवघड आहे तुझं.
<laughs> ठीक आहे, असो, पण मला आवर्जून इथे तुझा एक वैयक्तिक मला प्रश्न विचारायचा आहे की तुला कोणी गॉडफादर नाही या इंडस्ट्रीमध्ये.
नाही, नाही.
मी तुझा जो काय प्रवास ऐकलाय, वाचलाय किंवा पाहिलाय, त्याच्यामध्ये तू सुरुवातीच्या काळामध्ये अगदी असिस्टंट म्हणून सुद्धा काम केलं. मग साऊंड असिस्टंट असेल किंवा costume assistant, boom धरणं वगैरे असेल, स्पॉट्स पण काम केलं.
Boom man, boom man, स्पॉटचं पण केलेलं आहे, कॉस्ट्युम मध्ये पण हेल्पिंग, इस्त्री केलं, कलाकारांचे कपडे इस्त्री केलेत मी.
हा, सो तिथून इथपर्यंत बिग बॉस गाठणं आणि आता पुढे जाऊन प्रवास काय कसं बघतोयस तू?
ऍक्च्युली ना कधी कधी लोक जज कसं करतात माहितीये का, तुम्ही आत्ता कसे आहात आणि आत्ता काय दिसताय त्याच्यावरती पण जज करतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि लोकांचं काय बरोबरच आहे.
हम्म. हम्म.
मला जरी एखादा व्यक्ती दिसतोय पुढे, त्याचं बॅकग्राऊंड न जाणता किंवा त्याचा स्वभाव काय न जाणता जर मी डायरेक्टली जज केलं तर ते योग्य अयोग्य नाही ठरवतात.
हम्म. हम्म.
कारण की शेवटी ऑडियन्स ऑडियन्स आहे, तो जज करणारच. ते हे जो कार्यक्रम होता तो जज करणारच होता की कोण कसं खेळतंय, कोण किती जेन्युइनली खेळतंय. आता माझ्या बाबतीत भरपूर चुका घडल्या आणि त्याला मी आता पांघरून पण नाही घालू शकत किंवा ते लोकांना प्रूव्ह करू शकत नाही की आता मी बदललोय आणि हे झालं ते झालं, हे नाही करू शकत, कारण ते फेक होईल सगळं आणि मला ते फेक नाही वागणं जमत आहे.
हम्म.
पण <clears throat> हे मी नक्कीच म्हणेन की ज्या गोष्टी माझ्यासोबत घडल्या, माझं बॅकग्राऊंड कसं आहे, काय गॉडफादर नाही आहे किंवा बऱ्याच गोष्टी मी असं पण नाही की मी ॲक्टिंग क्लासेस केलेत कुठले किंवा काय, माझं माझं मला माहिती मी कसं शिकलोय.
हम्म. हम्म.
माझा जॉब सोडून पूर्णपणे क्विट करून पहिल्यापासून खालून एकदम चालू केलं, जिथं मला ऑन सेट एखाद्याला चहा देणं असेल किंवा 8-8 तास माईक धरून बूममॅनचं काम केलं मी असं.
नाही, माहिती आहे, आम्ही बघतो रोज.
हां, सो ह्या पण गोष्टी केलेल्या आहेत. भरपूर चांगल्या चांगल्या कलाकारांचे कपडे पण इस्त्री करून त्यांना व्हॅनिटीमध्ये नेऊन त्यांच्यावर गप्पा गोष्टी केलेल्या आहेत. तर ह्या लोकांना माहीत नाहीये.
एक्झॅक्टली, म्हणूनच मी हा प्रश्न विचारलाय खास, कारण एखाद्याला टॅग लागल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा पाठीमागे असतात ज्या पॉझिटिव्ह आहेत, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष नाही केलं पाहिजे.
हां, नाही ठीक आहे, लोकांना कसं आहे ना, करू द्या जज, जर त्यांना वाटतंय ना त्या गोष्टी तर त्यांनी जज करावं बिंदास, कारण की इंडस्ट्रीज तशी आहे.
हम्म, हम्म.
त्यांनी जर जज नाही केलं तर माणसाला कळणार नाही की काय घडतंय. फक्त एवढंच आहे की त्या गोष्टी पर्सनल आयुष्यात नाही आल्या पाहिजे. जर तुम्ही कामाबाबतीत जर रियालिटी शो मध्ये जर मला एखादा टॅग दिलाय तर तो पुढच्या रियालिटी शो मध्ये देऊ शकता मला बिंदास, कारण की तो टॅग घेऊन मी रियालिटी शो करू शकतो, काय अडचण नाही.
हम्म.
तिथे पुसेन मी दुसऱ्या रियालिटी शो मध्ये पुसू शकतो किंवा माझा स्वभाव तिथे दाखवू शकतो मी.
हम्म, हम्म.
पण एखादं फक्त एवढंच आहे माझं की पर्सनली जो अटॅक होतो की बाबा काही गोष्टी घडतात की पर्सनली बोलल्या जातात, तर पर्सनली जज न करता लोकांनी गेम हा गेम सारखा बघावा आणि पर्सनल आयुष्य एखाद्याचं कसं आहे आपल्याला माहीत नसतं, कारण की बऱ्याचशा गोष्टी मला तुमच्याबद्दल माहीत नसतील, तुम्हाला माझ्याबद्दल माहीत नसतील. नंतर ते गेमबद्दल पण बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला माहीत नाही की का मी फोर्स लावत नव्हतो किंवा काय गोष्टी घडत होत्या माझ्या बाबतीत, मी का स्वतःला
पण मला वाटतं की आता ह्या नंतर गोष्टी बदलतील, कारण शेवटचे शेवटचे काही दिवस आहेत त्याच्यामध्ये तुझा एक वेगळा वैभव किंवा तुझा जो खरा वैभव जो आहे, जो इमोशनल आहे किंवा जो कणखर आहे, तो दिसत होता. शेवटाकडे येऊयात आपण, एक छोटासा गेम खेळूयात.
अच्छा.
काही म्हणी आहेत, त्या म्हणी कोणाला सूट होतील त्यांचं नाव घ्यायचंय तुला फक्त.
बर.
अति तेथे माती.
ती तिथे माती. निकी.
क्या बात. असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ. खरंय. अडला हरी गाढवाचे पायधरी.
अडला हरी गाढवाचे पाय धरी.
त्याचा अर्थ सांगतो.
नाही नाही, आहे माझ्या लक्षात, फक्त ते कोणाला जोडीलाच द्यावं लागणार ते.
तुझा मित्र आहे नाही, तुला वाटत नाही?
हा हा बरोबर, अरबाज आणि निक्की. अरबाज, हा बरोबर, अरबाज आणि निक्की.
अतिशहाणा त्याचा बैल रिकामा.
घनश्याम चिडू नको.
नाही नाही, आतले पाहिजेत. घनश्याम आता तू बाहेर गेलाय, आतले पाहिजे.
नाही नाही, फक्त अरे आता असं तर नाही देऊ शकत.
नाही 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 नाही, आता जे आत आहेत त्यांच्यापैकी.
अरे यार, अरबाजला देऊ शकतो मी.
अरबाजलाच.
हो हो हो, तो त्याला असं वाटतं की त्याच्या त्या पद्धतीने चाललंय, पण त्याच्या पद्धतीने नाही चाललंय हे.
अरबन्स, ओके. अक्कल नाही काडीची नाव सहस्त्रबुद्धे.
निकी.
<laughs> अति झाले अन सासू, अति झाले अन आसू आले.
आसू. आर्या गेली आता ती, पण काही गोष्टी हा असं नाही की ती राग योग्य होता तिचा, बट हात उचलणं जरा चुकीचं होतं.
<laughs> बिचार. येस. आपलेच दात आणि आपलेच ओठ.
एकदम आता मी बाहेर आलोय त्याच्यामुळे मी माझं नाव घेतलं असतं, पण मला असं वाटतं जान्हवी काही प्रमाणात आता ते बाहेर पडते त्या गोष्टीतून, चांगली गोष्ट आहे, पण तिला ते सूट झालं असतं जर ते अजून पण तिथे असते तर.
आयत्या बिळावर नागोबा.
हे सगळे 18च आहे बरं का.
<laughs> नाही, असं काही नाहीये. <laughs> तुझं म्हणजे तू स्पष्टपणे बोलू शकतोस ना मग त्याच्यावर, जर असं तुला वाटत असेल तर.
हा, आयत्या वेळा ना बाबा, अरबाज 100%.
आवाज. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे.
हे चांगलं आहे ना हे.
हो, पॉझिटिव्ह आहे, खूप पॉझिटिव्ह आहे.
हा, हे खूप पॉझिटिव्ह आहे. हे सूरजच्या बाबतीत म्हणू शकतो मी.
क्या बात. नाही, खरंय खरंय.
कारण की सूरजचे एक्सपेक्टेशन्स असे आहेत ना, पण ते ज्या लेवलला जात आहेत ना, it's good, म्हणजे चांगलं आहे.
हो हो हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
मला तर उलट आनंदच आहे.
शेवटचा आहे, अंगापेक्षा भोंगा मोठा.
अंगापेक्षा भोंगा मोठा. मी म्हणेन चुकीचं नाही आहे काय ह्याच्यात, पण
हम्म. एवढा काय विचार करतो?
अंकिता म्हणू शकतो.
अंकिता?
हा, कारण की नाही नाही, काही गोष्टी
म्हणजे अंगाने बोलतोस की खरंच? हा.
ती डिसाईड करते काहीतरी, पण तिच्यावरती ग्रुपचा पण इन्फ्लुएन्स होतो आणि मग ते काहीतरी वेगळंच घडतं.
ओके.
आता नॉमिनेशन मध्ये पण तेच घडलं जे माझ्या बाबतीत घडलं, की तिने स्टँड नाही घेतला किंवा कॅप्टन्सी मध्ये पण बऱ्याच वेळा गोष्टी झाल्या, पण ती म्हणताना म्हणते की मी स्टँड घेणार, करणार, पण ते कुठेतरी थोडंसं त्या पॉइंटला फक्त, असं पर्सनली काय नाहीये.
हम्म हम्म हम्म. बरोबर. हम्म. निश्चित. तू बारामतीचाच म्हणून, कारण सूरज पण बारामतीचा आहे.
हा. हो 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 हो.
मी आता मध्यंतरी गेलो होतो तिकडे, मी अक्षरशः सूरजचे मोठमोठे बॅनर्स पाहिलेले आहेत.
हम्म हम्म.
अख्खं जेजुरी, अख्खं पुरंदर, अख्खं बारामती त्याला पूर्ण सपोर्ट करतायत.
येस.
पण मग मला तिकडे थोडंसं, अरे वैभव पण बारामतीचाच आहे, मग हा फरक का, इतका फरक आहे?
हम्म हम्म. नाही, ऑब्व्हियसली फरक असणार.
आता जेव्हा तू जाशील तेव्हा तुझ्या लक्षात येईल म्हणून.
नाही नाही, ऑब्व्हियसली फरक असणारच आहे, त्यात काय हे नाहीये.
हम्म हम्म हम्म.
कारण की जर मी चुकीचं खेळतो हे दिसतंय तर लोक का मला डोक्यावरती घेतील?
बरोबर. बरोबर. मग आता तुला शेवटी जाता जाता टॉप 5 सांग, आणि जर तुझ्या आवडीचा कोण विनर होईल तुला वाटतं विनर व्हावं?
जर अरे मी तर सूरजला आता येताना मिठी मारून सांगून आलोय की भाई ट्रॉफी बारामतीत पाहिजे.
क्या बात. हम्म. हा हा.
जर मी त्याला असं म्हणू शकतो तर ऑब्व्हियसली मला असं वाटतं की तो जिंकू शकतो 100%.
क्या बात.
हा, प्लस तो जर हा सूरज,
Top 5. सूरज.
अंकिता,
हम्म.
जान्हवी.
हम्म. एवढा विचार करतोस?
हो, विचार करणं गरजेचं आहे, कारण परत म्हणतील की न विचार करता काहीतरी डिसिजन घेतोय.
हा. <laughs> नाही नाही, सांगून टाक. 3 झाले, 2 सांगायचे.
3 झाले.
हा.
4 नंबरला बहुतेक मला असं वाटतंय की असे दोन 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 दिसतात.
बरं, टॉप 3 हे तुझे आणि त्यातला विनर सूरज तुला वाटतो.
हा, टॉप 3.
काही हरकत नाही.
हो हो, 100%.
खूप मजा आली बोलताना आणि मला वाटतं की तुझा पुढचा प्रवास खूप सुंदर असेल. आणि नाही नाही, ऑनेस्टली ह्या, कारण तुझ्या क्षेत्रात आहेस, तिथे खूप सारे सोर्सेस आहेत, खूप काम करायचे आणखीन, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi मीडियाशी बोलल्याबद्दल.
Thank you so much.
Thank you so much.
Thank you so much. छान वाटलं बोलून एकदम.
Yes.
मस्त मजा आली.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.